सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
मीटर बसवलेला सात हजार आठशे रुपये बिल आला दीड महिन्यामध्ये.
आधी किती येत होतं?
पहिले ते काय ते सांगाव साहेब, ते त्याच्यावर किती आहे? हे
आणि दोनशे तीनशे
तीनशे
दोनशे किती?
आठशे
चारशे रुपये
हा नाही ना, हे
आठशे वगैरे होता.
एका याच्यावर तीनशे रुपये बिल येत होतं
तीनशे रुपये बिल येत होतं बघा, फोटून घ्या, काढून घ्या.
तीनशे रुपये
हम्म. आणि अदानीचे मीटर बसवल्यापासून आणि बळजबरीने मीटर बसवितात सगळे,
न सांगता,
आणि ऐका, आम्ही घरी कुणी नव्हतो, ऐका, ते आमचं पोरगं दुसऱ्या घरात होतं, आले बाहेर मीटर आहे काढला आणि दुसरा मीटर बसवला.
न सांगता
हे त्यांचा जुलम आहे आमच्यावरती.
तुमच्या परवानगीशिवाय बसवलं.
दमदाटी करून
आमच्या परवानगीशिवाय बसवला. मी पर कुठं पण जाईल तिकडं वाडा रोडला आता कंप्लेंट करणार आहे आणि नंतर मग यांच्याकडे
एजन्सीचं नाव काय हो?
एजन्सी अदानी आहे, मीटर एम एस सी
बघणार आहे. अहो एवढं
मृण्मय सर, आपण आमदारांचे सुपुत्र आहात.
हा
आपल्या समोर जर नागरिक एवढ्या तक्रारी घेऊन येत आहेत तर आपली नेमकी प्रतिक्रिया काय आहे?
नाही नाही मी गेले दोन आठवडे या विभागाशी ह्याच गोष्टींसाठी भांडतोय आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. या सर्वसामान्य माणसांना या नवीन मीटरचा एवढा जाचे आणि इथलं जे खालचे असिस्टंट इंजिनियर किंवा जे कोण आहेत ते सर्वसामान्य माणसाला एकदम हाडतुडच्या भूमिकेमध्ये, म्हणून मी स्वतःच त्यांच्यासाठी किंवा बाकी यांच्यासाठी इथं आलोय. तर हे तुमच्या माध्यमातून ही पहिली जी एजन्सी आहे मीटर बसवणारी ही बंद झाली पाहिजे.
ते काढून येईल, बंद झाली.
स्थानिक कुणाच्या याच्यावर ते चाललंय.
साहेब, ती लोक पत्रकारांना सुद्धा जुमानत नाहीत.
हा, मी
आम्हाला पत्रकारांना असं वाटतंय की काही अधिकारी त्यांना मॅनेज आहेत. आता बोला,
त्या एजन्सीचंच नाव तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय, परंतु स्थानिक इथल्याच काही राजकीय यांच्या त्या एजन्सी आहेत आणि त्या गोष्टीला पुरेपूर विरोध आहे. मी लवकरच तुम्हाला त्यांचं डिटेल काढून ते टेंडर कॉपी मागवलेली आहे, ते नाव पण सांगेल तुम्हाला, पण हे बंद झालं पाहिजे शंभर टक्के.
जर काही लोकांच्या तक्रारी आहेत तर हे मीटर बसवणं थांबणार का?
नाही नाही आता थांबवावंच लागेल. आमदार साहेब त्याच्यावर त्यांचा आढावा घेऊन त्या गोष्टीला आळा देतील, कारण हे चुकीचं आहे. आज शंभर पैकी नव्वद माणसांचं हेच गाऱ्हाणं आहे की चुकीच्या पद्धतीने कुणाचंही अप्रुव्हल न घेता ते मीटर बसवतात. ते किमान अप्रुव्हल तर घेतलं पाहिजे की बाबा आम्ही बसवतोय किंवा काय. बळजबरीने दमदाटी करून शिवीगाळ करून कंझ्युमरला त्रास देऊन ते मीटर बसवायचं काम चाललंय, फक्त पैसे काढायच्या भूमिकेतून. आणि आज इथं हे बिल आहे त्यांचं पूर्वीचं तीनशे चारशे रुपये पूर्वी. आता या सर्वसामान्य जवळक्याच्या जगताप मॅडम आहे, पूर्वीपासून आमचं त्यांचे संबंध आहे आणि एकट्या त्या तिथं राहतात. ते मला स्वतः माहिती आहे, त्यांचं एकच घर आहे घरात आणि कौलाचं घर आहे ना आपलं, आपण तिथं रस्ता केलेला तो.
चालेल चालेल, रस्ता नाही का केलाय तुम्ही?
हा, मग तिथं कौलाच्या घरात तुम्ही सांगा, कौलाच्या घरात जर सात आणि आठ हजार बिल जर येत असेल, दोन बल्ब त्यांच्या घरात, फ्रीज नाही काय नाही, आणि अशा पद्धत.
अहो मी पस्तीस वर्ष काम करते तुमचं. हा
आणि हे संबंधित जे असिस्टंट इंजिनियर ते डायरेक्ट चुकीच्या भूमिकेतून त्यांना बिल भरायला नाही तर मीटर काढून येतो अशा भूमिकेत. आता आपण तुम्हाला दोन दिवसात आमदार साहेब पत्रकार परिषद घेऊन त्या गोष्टी सांगतीलच, जेणेकरून ही जी त्रास द्यायची भूमिका आहे, कारण आमदार साहेबांपर्यंत शंभर पैकी दहा ते वीस माणसंच सद्यस्थितीत पोहोचतात ह्या अडचणी घेऊन. सर्वसामान्यांसाठी आपण लवकरच इथं हेल्पलाईन क्रमांक लावू, जेणेकरून त्या सगळ्यांच्या अडचणी दूर करू लवकरात लवकर.
आज तुम्ही शब्द देताय का की अ, जो कोणी जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे, जो लोकांच्या परवानग्या न घेता हे मीटर बसवतोय
नाही नाही आपण न घेता
हो जरा
त्यांच्यावर कारवाई केली जाईल?
शंभर टक्के शंभर टक्के आमदार साहेबांना कारवाई करावी.
जरा दोन मिनिटं इकडे घ्या. आणि मी सांगितलं मला तीनशे रुपये अडीचशे रुपये बिल येतोय, तर बळजबरीने माझ्याकडून त्यांनी आठ सात हजार रुपये भरायला लावले आणि आठशे रुपये शिल्लक ठेवले. हे बळजबरीचा खटला आहे आमच्यावरती, गरीब खेडेगावच्या लोकांवरती हे अन्याय होतोय. अन्याय वाचवा, नाही तर आम्ही मग जाळपोळ केल्याशिवाय घरात राहणार नाही ह्या ऑफिसाची.
आजी, आता क- काळेसाहेब निर्णय घेतील आणि लवकरच आम्ही सुद्धा आशा करतो की आपल्याला न्याय मिळेल.
जाळपोळ केल्याशिवाय राहणार नाही. पेटलं तर पेटलं, काय घ्यायचं आपल्याला?
शंभर टक्के शंभर टक्के.
हा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.